पाच सहा महिने झाले शासन आमची पिळवणूक करत आहे.
वेतन नसल्याने कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांनी केले धरणे आंदोलन. राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी अधिकारी कर्मचारी समायोजन कृती समितीचे विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन. वर्धेच्या जिल्हा परिषद कार्यालयासमोर धरणे आंदोलन. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत दहा वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कंत्राटी अधिकारी कर्मचाऱ्यांचे समायोजन तातडीने करावे, तसेच थकीत वेतन, वेतन सुसूत्रीकरण, समान काम समान वेतन इत्यादी मागण्यांसाठी कंत्राटी कर्मचारी धरणे आंदोलनात उतरले. आरोग्य कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेसमोर जोरदार घोषणाबाजी करीत आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधले आहे.
कंत्राटी कर्मचारी अधिकारी समायोजन कृती समितीच्या वतीने आज Wardha जिल्हा परिषद समोर आम्ही इथे या दोन दिवसीय आंदोलन पुकारलेले आहे. या आंदोलन पुकारण्याचं, एवढ्या रखरखत्या उन्हामध्ये आंदोलन पुकारण्याचा एकच म्हणजे महत्त्वाचा मुद्दा आहे की मागील चार पाच सहा महिने झाले शासन आमची पिळवणूक करत आहे. मधल्या काळामध्ये पण आमचा पगार थांबवलेला होता. आता फरवरी आणि मार्च आणि आता हा एप्रिल आला, अडीच महिने झाले, अजूनही पगार करण्याची कुठलीच भाषा बोलत नाही आहे. आणि अधिकाऱ्यांना जर विचारलं तर ते म्हणतात की अजून तुमचं हेच आलेलं नाही आहे, निधीच आलेला नाही, त्याच्यामुळे आणखी तुमचा पगार होऊ शकणार नाही आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे जे आम्हाला काही वाढ आलेली आहे शासनाकडून, केंद्र शासनाकडून, ती अजूनपर्यंत आम्हाला राज्य सरकारने दिलेली नाही आहे. नंबर तीन म्हणजे आम्ही मागील वर्षी दोन हजार चोवीसमध्ये भर दिवाळीमध्ये इथे काळी दिवाळी साजरी करून सदतीस दिवसाचं आंदोलन केलेलं होतं आणि महाराष्ट्र सरकारने जी आर काढलेला आहे की ज्या एन आर एच एम कर्मचाऱ्यांना दहा वर्ष पूर्ण झालेली आहे अशा कर्मचाऱ्यांचं आम्ही एका वेळेस समायोजन करू म्हणून, पण मागील तेरा वर्ष तेरा महिने लोटून गेले आणि आज चौदावा महिना सुरू झाला आहे, पण कुठल्याच प्रक्रिया अजूनपर्यंत पार पाडत नाही आहे. जेव्हा आम्ही विचारणा करतो अधिकाऱ्यांना जाऊन, मंत्रालयांना जाऊन, तेव्हा म्हणतात की तुमचं काम सुरू आहे, तुमचं काम सुरू आहे, फक्त हे आमचं काम सुरू आहे एवढंच आम्हाला सांगतात. पण मात्र यांचा जर रिपोर्ट द्यायचा असेल तर मात्र जर समजा आमचा आता जर समजा या दोन तीन दिवसामध्ये किंवा चार दिवसामध्ये जर आमचा पगार झालेला नाही आणि जर आमचं समायोजनाची दुसरी महत्त्वाची प्रक्रिया आहे की आमचं समायोजन झालं नाही, कारण आमचे आम्ही व आमचं वाढत चाललेलं आहे, मग जर नोकरी करायची आहे तर आम्ही किती दिवस नोकरी करणार आहे? आणि जर हे शासनाने या तीन ते चार दिवसामध्ये केलं नाही तर येणाऱ्या तेवीस तारखेपासून आम्ही नागपूर येथे संविधान चौकामध्ये आमरण उपोषण कंत्राटी कर्मचारी करणार आहे.